FOCUS BIOTECH कडून आलोय. तर आपण आपल्या बगीच्यामध्ये FOCUS BIOTECHचे सगळे प्रोडक्ट यूज केलेत, तर ते कसे यूज केले, कोणत्या वेळेस यूज केले आणि त्याचा काय उपयोग झाला आपल्याला?
हो सर. सर, मी जे O2 आहे ते O2 मी म्हणजे बगीचा आंब्याच्या फुटीसाठी म्हणजे डोळे जे टठारते बगीच्याचे त्यावेळेस मारलं आणि पण माझ्या बगीच्यावर मिरग होता तर मिरगासाठी त्याचं शायनिंग वाढलं आणि साईज वाढली.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे त्याला फुटीचंही काम झालं आणि फुगवणीचं काम झालं.
हां, आणि फुगवणीचं काम झालं. हे दोन्हीसाठी मी त्याचा यूज केला होता.
बरोबर. हां, याचं प्रमाण काय घेतलं होतं?
प्रमाण मी एका याला दोन हे पुड्या घेतल्या होत्या.
200 लिटर पाण्यामध्ये 2 ग्रॅम वापरला.
दोन.
बरं, तर याचं एक्झॅक्ट प्रमाण जर हॉर्टिकल्चरमध्ये जर म्हटलं आपण तर 4 ग्रॅम केलं तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट येतो.
हो
बरोबर आहे. त्याच्यानंतर अजून काय यूज केलं आपण?
सर, मग जेव्हा बगीचा आंब्याचा बगीचा फुलावर होता तर त्याच्यामध्ये थ्रिपचा अटॅक असल्यामुळे मग याच्यामुळे फ्रेश मारला होता सर.
फ्रेश 333 घेतलं आणि वायफा पण सोबत घेतलं होतं, म्हणजे सायला वगैरे होतं त्यावेळेस.
हां हां, हे घेतलं होतं. वायपण सोबत. हां
बरोबर आहे. तर हे दोन्ही प्रोडक्टचं प्रमाण काय घेतलं होतं?
सर, मी मला वाटतं हे 250 घेतलं होतं आणि हे पण 250च घेतलं होतं.
हां,
हा, 250
250 250 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे घेतला होता.
स्प्रे घेतला होता.
त्यात दुसरं काही टाकलं होतं अजून?
नाही, दुसरं काही नाही टाकलं त्याच्यामध्ये.
नाही ना? बरं, याचे काय रिझल्ट आले तुम्हाला?
याचे सर पूर्णच्या पूर्ण जो सायला होता तो पूर्ण क्लीन झाला आणि जे थ्रिपचं प्रमाण होतं ते जवळपास 80, 85, 90% आटोक्यात आलं थ्रिपचं.
हां, अच्छा. हां, म्हणजे आपल्याला जर आज बघितलं आपण तर या झाडावर कुठलेही तुम्हाला थ्रिप्सचे स्क्रॅचेस वगैरे किंवा फळावर दिसत नाही आपल्याला.
हां हां नाही नाही.
बरोबर आहे. तर हे सगळे परिणाम कशाचे आहेत?
हां हां घेतलं.
तर आपण स्प्रे व्यवस्थित घेतल्यामुळे आपल्याला हे आज जाणवत नाही.
आणि सायल्याचे जे काही हे होते म्हणजे चिकटपणा होता तो पूर्ण फवारा मारल्यानंतर नष्ट झाला.
हां, मस्त झाला, चिकटपणा पण निघून गेला.
हा चिकटपणा पण निघून गेला.
सुंदर, चालेल. आता पुढच्या वर्षी पण हेच नियोजन करणार.
हा, हेच नियोजन सर.
बरोबर आहे. चालेल. आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इथे शेतकऱ्यांना याच्या औषधीबद्दल जे काही माहिती आहे किंवा याचे जे रिझल्ट आहे त्याच्याबद्दल त्यांना अवगत करणार.
अवगत करणार. आणि थोडक्यात काय, त्यांना प्रयोगात खातर जर समजा 1000-2000 प्लांट असतील तर त्यात 400-500 तरी मारून त्यांनी तो प्रयोग करून घेतला तर त्यांना तुमच्यासारखेच रिझल्ट येतील आणि ते परत वापरतील. चालेल, धन्यवाद.